जय शिवरामित राणो मित्रांनो राज्यातील अनुसूचित जाती व नवबोद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांना दहावी नंतरचं शिक्षण घेत असताना हॉस्टेलची सुविधा उपलब्ध न झाल्यास शासनाच्या माध्यमातून निर्वाह भत्ता आणि भोजन भत्ता देण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना ही योजना राबवली जाते आणि मित्रांनो याच योजनेमध्ये अतिशय महत्वाचे असे आणि मोठे बदल करण्यात आलेले आहेत आणि याच्याच संदर्भातील एक महत्वाचा असा आर सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे ज्याच्यामुळे आता या विद्यार्थ्यांना शिक्षण घेत असताना तालुका स्तरापासून महानगरपालिका स्तरावरती या हॉस्टेलची सुविधा नसलेल्या गावामध्ये शिक्षण घेत असताना निर्वाह भत्ता आणि भोजन भत्ता दिला जाणार आहे मित्रांनो राज्यात विविध प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारच्या योजना राबवल्या जातात ज्याच्यामध्ये ओबीसी असतील किंवा अनुसूचित जमातीचे विद्यार्थी असतील परंतु या योजनेच्या निकषामध्ये आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेच्या निकषामध्ये काही बदल होते आणि याच्यासाठी राज्य शासनासोबत काही विद्यार्थ्यांच्या गटानं या ठिकाणी बैठक देखील घेतलेली होती आणि याच पार्श्वभूमी राज्य शासनाच्या माध्यमातून एकोणीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी घेतलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतील निर्णयानुसार आता या योजनेमध्ये बदल करण्यात आलेला आहे ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांना आता शिक्षण घेत असताना तालुका स्तरापासून ते महानगरपालिका स्तरापर्यंत या योजनेचा लाभ घेता येणार आहे ज्याच्यामध्ये तालुक्या स्तरावरती उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अडोतीस हजार रुपये प्रतिवर्ष असा निर्वाह भत्ता भोजन भत्ता आणि निवास भत्ता हे भत्ते दिले जाणार आहेत ज्याच्यामध्ये भोजन भत्त्यासाठी तेवीस हजार निर्वाह भत्त्यासाठी पाच हजार आणि निवास भत्त्यासाठी दहा हजार दि जिल्हा स्तरावरती शिक्षण घेत असताना या योजनेच्या अंतर्गत आता त्रेचाळीस हजार रुपये प्रतिवर्ष अनुदान दिलं जाणार आहे याचबरोबर महानगरपालिका क्षेत्रासाठी एक्कावन्न हजार रुपये तर मुंबई शहर मुंबई उपनगर नवी मुंबई ठाणे पुणे पिंपरी चिंचवड नागपूर इत्यादी थी ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी साठ हजार रुपये प्रतिवर्ष एवढं मानधन या योजनेच्या अंतर्गत दिलं जाणार आहे याच्या संदर्भातील काही अटी शर्ती निकष आहेत त्याच्यामध्ये देखील काही बदल करण्यात आलेले आहेत ज्याच्यामध्ये आपण पाहू शकता मूलभूत पात्रता विद्यार्थ्याला शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश घेण्यासाठी तो विद्यार्थी पात्र असावा विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा शासकीय वसतिगृह प्रवेशासाठी पात्र असलेल्या अभ्यासक्रमास विद्यार्थ्यानं प्रवेश घेतलेला असावा ये साथी ये या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी विद्यार्थी अनुसूचित जाती व नवबद्ध प्रवर्गाचा असावा विद्यार्थ्याने जात प्रमाणपत्र सादर करणं हे बंधनकारक असणार आहे याचबरोबर इतरही काही महत्त्वाच्या अशा अटी शर्ती ज्याच्यामध्ये अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसावं अशा प्रकारच्या महत्त्वाच्या अशा अटी शर्ती याच्यात देण्यात आलेल्या आहेत शैक्षणिक निकषामध्ये अकरावी बारावी आणि त्यानंतरचं उच्च शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत असेल तर तो पात्र असणार आहे महानगरपालिकेच्या हद्दीपासून पाच किलोमीटर परिसरामध्ये असलेल्या महाविद्यालयामध्ये शिक्षण संस्थेमध्ये शिकत असलेले विद्यार्थीसुद्धा या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्र असणार आहेत विद्यार्थी ज्या ठिकाणी शिक्षण घेत आहे त्या ठिकाणचा स्थानिक नसावा आणि तशा प्रकारचे पुरावा पुरावासुद्धा विद्यार्थ्याला देणं गरजेचं असणार आहे स्वाधार योजनेसाठी अर्ज करताना विद्यार्थी ज्या अभ्यासक्रमात शिक्षण घेत आहे त्याच्या केवळ लगतच्या मागील वर्षामध्ये किमान पन्नास टक्के गुण किंवा त्या प्रमाणामध्ये ग्रेडेशन असणं अनिवार्य असणार आहे अशा प्रकारच्या काही महत्वाच्या अशा शैक्षणिक अटी शर्तीसुद्धा देण्यात आलेल्या आहेत याचप्रमाणे सदरचा लाभ इयत्ता दहावीनंतरचे शिक्षण किंवा उच्च शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्याला अनुदेय राहणार आहे एका विद्यार्थ्यात जास्तीत जास्त सात वर्ष या योजनेचा लाभ घेता येतो अशा प्रकारचे काही महत्वाचे असे निकष सुद्धा याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत विद्यार्थ्याने प्रत्येक सत्र परीक्षेचा निकाल हा पंधरा दिवसाच्या आतमध्ये संबंधित ग्रहपालाला सादर करावा विद्यार्थी कोणत्याही प्रकारची नोकरी किंवा व्यवसाय करीत नसावा आणि याच्या अंतर्गत काही अटी शर्तीचा भंग करून जर काही विद्यार्थी चुकीच्या पद्धतीनं लाभ घेत असतील तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि बारा टक्के व्याजासह या अनुदानाची वसुली केली जाईल अशा प्रकारचे सुद्धा याच्या अंतर्गत देण्यात आलेली आहे विद्यार्थ्याच्या डायरेक्टली बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे आणि याच्या अनुदानाच्या वितरणाच्या प्रक्रिया सुद्धा या जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रामध्ये भाड्यानं राहत असल्याबाबत आणि स्थानिक रहिवासी नसल्याबाबतचं प्रतिज्ञापत्र विद्यार्थ्यांना सादर केलेली माहिती खरी किंवा मा अचूक असल्याबद्दलचं घोषणापत्र कोणतेही शासकीय विद्यार्थी वसतिगृहामध्ये प्रवेश घेतला नसल्याबाबतचं प्रमाणपत्र भाड्यानं राहत असल्याबाबतचे भाडे चिट्टी भाडे करारनामा महाविद्यालयात प्रवेश घेतल्याचा पुरावा अशा प्रकारची कागदपत्र सुद्धा विद्यार्थ्यांना या अर्जासोबत सादर करावे लागणार आहे ज्याच्या अर्थ महाडिबीटीच्या पोर्टलवरती ऑनलाईन पद्धतीनं भरले जातात मित्रांनो अशा प्रकारची एक महत्वाची अशी योजना आणि याच्यामधील एक हा महत्वाचा असा बदल ज्याच्यामुळे आता विद्यार्थ्यांना तालुका स्तरावरून या योजनेचा लाभ घेण्यासाठी मदत मिळणार आहे मित्रांनो याचप्रमाणे राज्यामध्ये इतर प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी सुद्धा योजना राबवल्या जातात ज्याच्याबद्दल आपण वेळोवेळी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो हा जी आर आपण महाराष्ट्र डॉट जी ओ डॉट इन या संकेतस्थळावरती पाहू शकता याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल धन्यवाद